माझे नाव प्रिया आहे. मला तीन बहिणी आणि दोन भाऊ आहेत. माझ्या भावंडांमध्ये मी सर्वात मोठी होते. मी लहान असतानाच माझे आईवडील वारले. त्यामुळे माझ्या भावंडांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. एकाही नातेवाईकाने आम्हाला साथ दिली नाही. आमच्या शेजाऱ्यांनी आम्हाला काही दिवस जेवण दिले, पण ते आम्हाला किती दिवस साथ देऊ शकतील? शेवटी मला माझ्या भावा बहिणींना खाऊ घालण्यासाठी काहीतरी करावे लागले. असे किती वेळ हात जोडून बसायचे? मी माझ्या धाकट्या भाऊ बहिणींना भुकेले रडताना पाहू शकले नाही. मी अनेक ठिकाणी नोकरी शोधली, पण कुठेही नोकरी मिळाली नाही. मी खूप अस्वस्थ झाले होते. मला समजत नव्हते की काय करावे जेणेकरून मी काही पैसे कमवू शकेन आणि माझ्या भावंडांना खाऊ घालू शकेन. मग एके दिवशी आमच्या शेजारच्या आंटीने आमच्यासाठी जेवण आणले. मी तिला म्हणाले, आंटी, तुमच्या मनात काही काम असेल तर मला सांगा. मला काही काम करून माझ्या भावा बहिणींना खायला घालायचे आहे. माझ्या भावा बहिणींनी इतरांकडे हात पसरावेत असे मला वाटत नाही. ती मला म्हणाली, बेटी, मला कुठलीही नोकरी माहीत नाही, पण माझा मुलगा जी टॅक्सी चालवत असे ती आता आमच्या घरात उभी आहे. कारण माझ्या मुलाला परदेशात नोकरी मिळाली तेव्हा तो तिकडे गेला आहे. आपण इच्छित असल्यास ती टॅक्सी चालवून आपला उदरनिर्वाह करू शकते. मी म्हणाले, आंटी, मी मुलगी असल्याने मी टॅक्सी कशी चालवू शकते? ती म्हणाली, बेटी, आजकाल मुली सर्व काही करतात. तुला धैर्य हवे आहे. तू हिंमत दाखव आणि टॅक्सी चालव. त्यातून तू जे काही पैसे कमवशील ते तुझ्या भावा बहिणींसाठी आणि तुझ्यासाठी उपयोगी पडतील. मला नोकरी करायची होती, पण या क्षणी मला कोणतीही नोकरी मिळत नव्हती. म्हणूनच मी टॅक्सी चालवण्याचा निर्णय घेतला. माझ्या भावा बहिणींनी मला सांगितले की, बहीण, टॅक्सी चालवू नकोस. आम्ही उपाशी राहू, पण तू हे काम करू नको. यात तुला खूप त्रास सहन करावा लागेल. पण तुम्ही काळजी करू नका असे मी त्यांना समजावून सांगितले. मी स्वतःची काळजी घेईल असे बोलून मी टॅक्सीने निघाले. त्या दिवशी मी पहिल्यांदा टॅक्सी चालवायला बाहेर पडले होते. मला खूप भीती वाटत होती, कारण मी याआधी असे काही केले नव्हते. आता मी राईडची वाट पाहत रस्त्यावर उभी होते. तेवढ्यात कोणीतरी येऊन माझ्या टॅक्सीत बसले. थोडा वेळ उभा राहिल्यावर एक माणूस आला आणि मला स्टेशनवर जायला म्हणाला. मी म्हणाले, ठीक आहे, बसा. तो माणूस माझ्याकडे विचित्र नजरेने बघत होता. मला अजिबात बरं वाटत नव्हतं, पण मी त्याला नकार देऊ शकत नव्हते, कारण ती माझी मजबुरी होती. मला संध्याकाळपर्यंत पैसे कमवावे लागणार होते आणि माझ्या घरी रेशन घेऊन जावे लागणार होते, जेणेकरून घरी अन्न शिजवता येईल आणि माझे भाऊ आणि बहीण त्यांच्या मनापासून जेवू शकतील. तो माणूस नुसता माझ्याकडे बघत राहिला, पण मी पुढे पाहत राहिले आणि टॅक्सी पुढे सरकत राहिली. आज मी संपूर्ण दिवसात फक्त दोनशे रुपये कमवू शकले. दिवसभर खूप मेहनत करून मला रात्री फक्त दोनशे रुपये मिळाले. आता त्यात रेशनही येणार नाही असा विचार करू लागले. माझ्या बहीण आणि भाऊ जेवणाची वाट पाहत असतील. मला असे रिकाम्या हाताने घरी जाता येत नव्हते, म्हणून मी काही खाद्यपदार्थ घरी नेले. माझे भाऊ बहीण मला पाहताच हसत हसत माझ्याकडे आले आणि मला विचारले, बहीण, तू खायला काय आणले आहेस? आम्हाला खूप भूक लागली आहे. आम्ही फक्त तुझी वाट पाहत होतो. काय आणलंय ते सांग.
माझे भाऊ आणि बहीण मला प्रश्न विचारू लागले. मग माझी एक बहीण म्हणाली की दीदी दिवसभर कष्टाने थकून घरी आली आहे आणि तू परत येताच तिचा जीव खाऊ लागला आहेस. तिला शांत बसू दे, तिला पाणी विचारा. पण तुम्ही लोक येताच प्रश्न विचारायला सुरुवात केली. माझ्या बहिणीने मला पाण्याचा ग्लास दिला. मी पाणी प्यायले आणि जे काही थोडे थोडे खायला हवे होते ते तिच्या हातात दिले. तिने सगळ्यांना जेवू घातले आणि मग सगळे झोपले. पण झोप माझ्या डोळ्यातून गायब झाली होती. मी शेवटी माझ्या भावंडांना कसं खायला घालणार याचा विचार करत होती. मी त्यांना कसे शिकवू? माझे स्वप्न होते. मला माझ्या भावांना आणि बहिणींना शिकवायचे होते. त्यांना त्यांच्या पायावर उभे करायचे होते. पण एवढ्या कमी पैशात हे सर्व शक्य नव्हते. या पैशात आम्हाला जगणेही कठीण झाले होते. हा सगळा विचार करत असताना माझे डोळे केव्हा पडले तेच कळाले नाही. सकाळी डोळे उघडल्यावर मी पुन्हा माझ्या कामाला निघाले. मी पुन्हा रस्त्याच्या कडेला राईडची वाट पाहत उभी होते. माझ्या टॅक्सीत बहुतेक फक्त पुरुषच बसायचे आणि ते माझ्याकडे भडक नजरेने बघायचे. मी टॅक्सी चालवत असल्याने मी रस्त्यावरची मुलगी आहे असे त्यांना वाटले. मला हे सर्व आवडले नाही, पण माझी मजबुरी होती. मला हे काम करावे लागले कारण माझ्याकडे दुसरे काही नव्हते. रात्र झाली होती. घरी जायची वेळ झाली होती. पण अजून थोडा वेळ टॅक्सी का चालवू नये असा मनात विचार आला. माझ्याकडे अजून काही पैसे असतील तर बरे होईल असा विचार करत मी राईडची वाट पाहत रस्त्यावर उभी होते. त्याचवेळी दोन तीन मुले माझ्याजवळ आली आणि माझ्यावर घाणेरड्या कमेंट करू लागली. पण मी त्यांच्याकडे बघितलं नाही. मी त्या लोकांकडे दुर्लक्ष करू लागले. पण मला त्यांची खूप भीती वाटत होती. आजच्या आधी माझ्यासोबत असं कधीच घडलं नव्हतं. मी इथे रात्री एकटी उभी होते. माझ्यासोबत कोणीच नव्हते. तेवढ्यात एक मुलगा माझ्याजवळ आला आणि म्हणाला, येस मॅडम, आज रात्रीचे काय घेशील? मी त्याला म्हणाले की तुझा मूर्खपणा थांबव आणि इथून निघून जा. मी तशी मुलगी नाही. मग त्यांच्यामधला दुसरा मुलगा मला म्हणाला, जर तू तशी मुलगी नसेल तर तू एवढ्या रात्री इथे एकटी का उभी आहे? सभ्य मुली रात्री एकट्या घराबाहेर पडतही नाहीत आणि तू इथे तुझ्या प्रियकराची वाट पाहत उभी आहेस. तू आम्हाला आपला प्रियकर का मानत नाहीस आणि आमच्याबरोबर थोडा वेळ का घालवत नाहीस? त्याच्याकडून हे घाणेरडे शब्द ऐकून मी पुढे जाऊ लागले. तेवढ्यात एका मुलाने माझा हात पकडला आणि मला त्याच्याकडे ओढले. मी त्याच्यापासून स्वतःला मुक्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा हेतू उदात्त दिसत होता. एका मुलाने माझा स्कार्फ ओढून फेकून दिला. मी ओरडायला लागले, कोणीतरी आहे, मला वाचवा, इथे कोणीतरी आहे. मग तो म्हणाला, माझ्या प्रिये, इथे कोणी नाही, इथे फक्त तू आणि मी आहे. आम्हाला माहीत आहे की तू सुद्धा याच हेतूने इथे उभी आहेस. मग तू असे ताशेरे का फेकत आहेस? मी त्या लोकांपासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होते आणि ओरडत होते, कुणीतरी वाचवा, माझा जीव वाचवा. त्या क्षणी एक माणूस गाडीतून खाली उतरला. त्याने त्या मुलांना सांगितले की या मुलीला सोडून द्या, नाहीतर तुमचे भले होणार नाही. त्या माणसाला पाहताच मुलं तिथून पळू लागली. मला माहीत नाही की तो चांगला माणूस कोण होता ज्याने त्या रात्री मला मदत केली आणि माझा सन्मान वाचवला. त्याने मला विचारले, एवढ्या रात्री तू इथे एकटी काय करतेस? तुम्ही मुली स्वतःला धोक्यात घालता आणि मग काही झाले की तुम्ही इतरांना दोष देता. तुला माहीत आहे की वातावरण खराब आहे, तरीही रात्री इतका वेळ घालवण्याची काय गरज आहे?
मी त्या माणसाला सांगितले की मी टॅक्सी चालवते. माझ्या घरची परिस्थिती चांगली नाही. माझे आईवडील या जगात नाहीत. मला लहान भाऊ आणि बहीण आहेत आणि त्यांच्या पोटापाण्यासाठी हे काम मला करावे लागते. रात्री निघणे हा माझा छंद नसून माझी मजबुरी आहे. माझ्याकडे दुसरे कोणतेही काम नाही. हे एकमेव काम आहे ज्याद्वारे मी माझ्या बंधू आणि भगिनींना खाऊ घालू शकते. तेव्हा तो माणूस म्हणाला, ठीक आहे, पण आजच्या नंतर तू हे काम रात्री करू नकोस. तू फक्त दिवसा टॅक्सी चालव. आता मी तुला तुझ्या घरी सोडतो. मला त्या माणसाला विचारायचे होते की तो कोण होता, पण मी त्याला अधिक प्रश्न विचारू शकले नाही. त्या माणसाने मला घरी सोडले. मग तो परत गेला. मी घरी पोहोचले तेव्हा माझे भाऊ आणि बहीण झोपले होते, पण माझी एक बहीण जागी होती. माझी वाट पाहत होती. घरी येताच ती मला विचारू लागली, दीदी काय झालं? एवढा उशीर का झाला? मी इतके दिवस तुझी वाट पाहत होते. मी तिला विचारले, तू सगळ्यांना खाऊ घालून झोपवलेस का? ती म्हणाली, हो बहीण, मी सगळ्यांना जेवू घातले आहे. या लोकांची काळजी करू नको. मी त्यांची काळजी घेते. तू फक्त स्वतःची काळजी घे. तुझे कपडे इतके धुळीत कसे पडत आहेत? तुला काही झालंय का? मी तिला म्हणाले, काही नाही, मी बस पडली होती, त्यामुळे माझे कपडे घाण झाले. आता तू पण जा आणि झोप. रात्र खूप झाली आहे. मी खूप थकले आहे. मी पण झोपणार आहे. असे बोलून मी झोपायला आडवी झाले आणि त्या माणसाचा विचार करू लागले. आज तो माणूस नसता तर माझी इज्जत नष्ट झाली असती. मी कोणाला तोंड दाखवण्यास सक्षम नसते. माझ्या धाकट्या भावा बहिणींचे काय झाले असते? मी कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ शकले असते आणि मी त्यांना काय सांगू शकले असते? लोकांनी मला जिवंत सोडले नसते. माझ्यासोबत काहीतरी चूक झाली आहे यावर कोणी माझ्यावर विश्वास ठेवला असता का? सगळ्यांनाच वाटले असते की ती टॅक्सी चालवायला गेली तर तिचं काहीतरी अफेअर असेल. या गोष्टीचा विचार करून मी खूप घाबरले होते. सकाळी जेव्हा माझ्या बहिणीने मला उठवले तेव्हा माझे डोळे उघडले. ती मला म्हणू लागली, बहीण आज तुला टॅक्सी चालवायला जायचे नाही का? मला जाग आली तेव्हा सूर्य उगवला होता. सकाळचे दहा वाजले होते. मी इतके दिवस झोपली नाही, मग आज मला एवढी लांब झोप कशी लागली कळालेच नाही. कदाचित मी रात्रभर झोपू शकली नाही या कारणास्तव मी सकाळी माझे डोळे उघडू शकले नाही. मी उठून नाश्ता केला. आज बाहेर जायला खूप भीती वाटत होती. माझी पावले डगमगत होती, पण काहीही झाले तरी मला धीर सोडायचा नव्हता. मला माझ्या भावा बहिणींचा आधार व्हायचे होते. मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचे होते. म्हणून मी टॅक्सी चालवायला निघाले. पण आजही माझ्याकडे फारसे पैसे नव्हते. मला समजत नव्हते की शेवटी काय करावे जेणेकरून मी अधिक पैसे कमवू शकेन. मी माझ्या भावा बहिणींचे भविष्य सुधारू शकते. मी त्यांना शिकवू शकते. संध्याकाळचे सहा वाजले होते आणि मी राईडची वाट पाहत रस्त्यावर उभी होते. तेव्हा मी पाहिले की एक मुलगा एका मुलीला गाडीत कुठेतरी घेऊन जात होता. तो मुलगा या वाटेवरून जाताना मी रोज पाहायचे, पण त्याच्यासोबत रोज वेगवेगळ्या मुली असायच्या. तो या मुलींना कुठे घेऊन जातो आणि त्यांच्यासोबत रोज वेगळी मुलगी का असते हे मला समजत नव्हते. काही दिवसांनी तोच मुलगा एका मुलीसह माझ्याकडे आला आणि मला त्याला स्टेशनवर सोडण्यास सांगितले. मी म्हणाले, ठीक आहे, बसा. दोघेही माझ्या गाडीत बसले. स्टेशनवर पोहोचल्यावर दोघेही माझ्या गाडीतून खाली उतरले. वाटेत मुलगा त्या मुलीशी प्रेमाने बोलत होता. त्यांनी मंदिरात जाऊन लग्न करण्याची आणि एकमेकांसोबत जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली होती. मला वाटलं कदाचित ही मुलगी घरातून पळून गेली असेल आणि या मुलाशी लग्न करणार आहे.
मी विचार करत होते की हे लोक दुसऱ्या शहरात जाणार आहेत. माझ्या गाडीतून खाली उतरल्यावर त्या मुलाने मुलीला स्टेशनसमोरील वेश्यागृहाकडे नेण्यास सुरुवात केली. मुलगी म्हणू लागली, कुठे चालला आहेस? आपल्याला आपली ट्रेन पकडायची आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, कसली ट्रेन? आपण कुठेही जात नाही. तुला विकण्यासाठी मी तुला या वेश्यालयात आणले आहे. इथे मला तुझ्याकडून खूप चांगले पैसे मिळतील. मुलगी जोरजोरात ओरडू लागली आणि मुलाला मारायला लागली. तू माझी फसवणूक केलीस असे ती म्हणू लागली. आपण पळून जाऊन लग्न करू असे तू सांगितले होते, पण मला इथे कसे आणले? मला माझ्या घरी परत जायचे आहे. मुलगा हसायला लागला आणि म्हणाला, जो इथे येतो तो आपल्या घरी परत जात नाही आणि तुझ्यासारख्या मुलींचा काय भरवसा आहे? जेव्हा तुम्ही तुमचे घर आणि आईवडील सोडून अनोळखी मुलासोबत येऊ शकता तेव्हा तुम्ही कुठेही जाऊन मुलासोबत झोपू शकता. मग आता इथे राहायला काय हरकत आहे? मी हे सर्व पाहत होते. मी त्या मुलीला मदत करण्याचा विचार केला. मी माझ्या गाडीतून खाली उतरले आणि त्या मुलाला सांगू लागले की तू या मुलीला फसवून इथे आणले आहेस. तिला तिच्या घरी परत जाऊ दे, अन्यथा मी पोलिसांना सर्व सांगेन. मुलगा म्हणाला, ठीक आहे, हा मोबाईल घ्या आणि पोलिसांना फोन करा. पोलीस आमचे नुकसान करू शकत नाहीत. हे सर्व कामं करून घेणारी व्यक्तीची खूप वरपर्यंत पोहोच आहे. त्याच्यावर हात टाकण्याचा विचारही पोलीस करू शकत नाहीत. तू स्वतःच्या मार्गाने जाणे चांगले होईल. या मुलीचे काय करायचे आहे ते मी स्वतः बघेन. जर तू मार्गात आलीस तर ते तुझ्यासाठी चांगले होणार नाही. मी एकटी मुलगी काहीही करू शकत नव्हती, म्हणून मी त्यांना तिथेच सोडून माझ्या घरी परत आले. मला वाटले की माझ्यात काहीतरी चूक होऊ शकते. असो, याआधी माझ्यासोबत काहीतरी चूक झाली होती. आता मला कोणतीच रिस्क घ्यायची नव्हती, कारण मला पण घरी बहीण आणि भाऊ होते. मला काही झाले तर त्यांचा आधार कोण असेल? मी इच्छा असूनही त्या मुलीला मदत करू शकले नाही. दोन तीन दिवसांनी तो मुलगा पुन्हा माझ्याकडे आला आणि त्याने मला स्टेशनवर सोडायला सांगितले. मी त्याला साफ नकार दिला. तेव्हा तो मला म्हणाला, तुला पाहिजे तेवढे पैसे घे, पण आम्हाला स्टेशनवर सोड. रात्रीची वेळ आहे आणि आम्हाला कोणतेही वाहन सापडणार नाही. म्हणूनच मी तुला सांगतोय, तुला पाहिजे तेवढे पैसे घे. यावेळी माझ्या घरात रेशन नसल्याने मला पैशांची नितांत गरज होती. तेही संपणार होते आणि मला माझ्या भावंडांना शाळेत प्रवेश द्यायचा होता. यावर्षी माझ्या भावंडांना प्रवेश मिळाला नाही तर त्यांचे संपूर्ण वर्ष वाया गेले असते. मी त्याला म्हणाले, ठीक आहे, बसा. मी त्याला स्टेशनवर सोडले. त्या मुलाने मला इथे बसायला सांगितले. मी काही वेळाने येईन आणि तुला पैसे देईन. तो माणूस दहा मिनिटात बाहेर आला आणि त्याने मला दहा हजार रुपये दिले. इतके पैसे पाहून माझे डोळे उघडले. मी म्हणू लागले, एवढ्या पैशांचा काय उपयोग? मला इतके पैसे का देताय? तेव्हा तो मुलगा म्हणाला, तू माझ्यासाठी केलेल्या कामाचे एवढेच पैसे मला मिळतात, पण हे तर काहीच नाही. तू आम्हाला या कामात मदत केलीस तर तुला खूप पैसे मिळतील. याच्या मदतीने तू तुझ्या सर्व समस्यांपासून मुक्त होऊ शकते आणि विलासी जीवन जगू शकते. तू दिवसभर रस्त्यावर चिंतेत फिरते. तू प्रवासी शोधत राहते. तुला याची गरजही भासणार नाही. तू तुझे जीवन आरामात जगशील आणि तुझ्या कुटुंबातील सदस्यांनाही आनंदी जीवन देशील.
मला काय करावे लागेल ते मी त्या मुलाला विचारले. मग त्याने मला सांगितले की आमची खूप मोठी गँग आहे. आम्ही मुली आणून इथे विकतो आणि इथून मुली परदेशात जातात. तुझं काम एवढंच आहे की जेव्हा आम्ही तुला कॉल करू तेव्हा तू तुझ्या टॅक्सीने ये आणि आम्ही सांगू तिथे त्या मुलींना सोड. त्या बदल्यात तुला भरपूर पैसे मिळतील. मी त्याला सांगितले ते ठीक आहे, मी त्यावर विचार करून सांगेन. घरी गेल्यावर त्या लोकांना साथ द्यायची की नाही याचा विचार करू लागले. मला माहीत होते की हे खूप चुकीचे आहे. मी काही मुलींचे आयुष्य बर्बाद करत आहे. पण मला वाटले की जेव्हा जगातील लोकांनी आपला विचार केला नाही तर मग मी या जगातील लोकांचा विचार का करू? मी फक्त तेच काम करेन ज्यामुळे मला भरपूर पैसे मिळतील. दुसऱ्या दिवशी मी त्या मुलाकडे गेले आणि या कामाला होकार दिला. आता दिवसभरात मी टॅक्सी घ्यायचे, पण त्या मुलाचा फोन आला की तो सांगेल तिथे जाऊन त्या मुलींना सोडायचे. कदाचित पैशांच्या लोभापोटी माझा विवेक मेला असावा. आता माझ्याकडे इतके पैसे होते की मी माझ्या भावंडांना चांगल्या कॉलेज आणि शाळेत प्रवेश मिळवून देऊ शकेन. माझ्या भावाला बाईक हवी होती. मी ती घेतली आणि त्याला दिली. माझ्या बहिणीने मोबाईल मागितला आणि तिला मी तोही दिला. माझे सर्व भाऊ आणि बहीण खूप आनंदी दिसत होते. त्यांना पाहून मलाही खूप आनंद झाला. माझ्या भावा बहिणींनी चांगलं आयुष्य जगावं एवढीच माझी इच्छा होती आणि आज ते त्यांना मिळत होतं. पण ज्या कामात मी एवढे पैसे कमवत होते ते इतक्या वाईट अवस्थेत माझ्यासमोर येईल हे मला माहीत नव्हते. माझ्या भावाने जे पैसे मागितले ते मी द्यायचे. तो वाईट संगतीत कधी पडला ते मला कळालंही नाही. पैसे कमवण्याच्या माझ्या हव्यासापोटी मी इतके आंधळी झाले होते की माझे भाऊ आणि बहीण घराबाहेर काय करत आहेत याकडे मी लक्ष देऊ शकत नव्हते. मी कमावलेले पैसे ते कुठे खर्च करतात याचा मला काही अर्थ नव्हता. त्यांनी जे मागितले ते मी त्यांना देत असे. रोज घरी आल्यावर मला ना माझा भाऊ दिसत होता ना माझी बहीण. माझी बहीण अनेकदा फोनवर बोलायची. जेव्हा मी तिला विचारले की ती कोणाशी बोलत आहे तेव्हा ती म्हणाली की ती तिच्या मित्राशी बोलत आहे. जेव्हा मी तिला भावाबद्दल विचारले तेव्हा ती म्हणाली की तो बहुतेक बाहेरच राहतो. तो क्वचितच घरी येतो. आता तो बाहेरचे अन्नही खातो. मला वाटलं हरकत नाही. गरीब मुलाने असे वाईट काळ पाहिले आहेत. आता त्याच्याकडे थोडे पैसे आहेत. तो बाहेर खाईल किंवा थोडा हिंडला तर काय बिघडलं? म्हणून ही गोष्ट मी मनातून काढून टाकली. एके दिवशी मी एका मुलीला वेश्यालयात सोडायला जात असताना मला तोच माणूस भेटला ज्याने माझी इज्जत वाचवली होती. त्याने माझा मार्ग अडवला. तो मला सांगू लागला, त्या दिवशी तुझी इज्जत वाचवून मी चूक केली. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू स्वतः एक मुलगी असल्याने या मुलींचा व्यवहार करत आहेस. तुला लाज वाटत नाही? मी त्याला विचारले, मी काय करत आहे हे तुला कसे कळाले? कोण काय करतंय हे सगळं मला माहीत आहे, असं तो म्हणाला. मी म्हणाले, शेवटी तू कोण आहेस? तर तो माणूस म्हणाला, मी कोण आहे हे तुला नक्कीच कळेल आणि ज्या दिवशी तुला कळेल त्या दिवशी तुला तुझ्या कृत्याचा पश्चाताप होईल. मी तुला आत्ताच सांगतो, तू हे काम सोड, ते तुझ्यासाठी चांगले नाही. अन्यथा या कामाचे फळ चांगले मिळणार नाही. या कृत्यासाठी तुला शिक्षा होईल. मी त्याला म्हणाले, तू कोण आहेस मला शिक्षा करणारा? माझ्या इच्छेनुसार मी काहीही करू शकते. कोणत्या अधिकाराने तू मला माझे काम सोडण्यास सांगत आहेस? जेव्हापासून मी हे काम करू लागले मी माझ्या भाऊ आणि बहिणींना चांगले आयुष्य देत आहे. मी हे काम सोडू शकत नाही. हे काम करणे ही माझी मजबुरी आहे.
तेव्हा तो माणूस म्हणाला, हे काम करणं ही तुझी मजबुरी नसून तुला पैशांचा लोभ झाला आहे. तूही प्रामाणिकपणे काम करून तुझ्या बहीण आणि भावांना चांगले आयुष्य देऊ शकते. मीही प्रामाणिकपणे काम करण्याचा विचार केल्याचे मी त्याला सांगितले, पण त्या कामात काहीही ठेवले नाही. लोकांनी माझ्या आदरात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. प्रामाणिकपणे काम करून मला काय मिळत होते? माझ्या कुटुंबाला दोन वेळेचे जेवण भरवता येत नव्हते. मी त्यांना शिक्षण देऊ शकले नाही. उद्या ते माझ्यासारखे रस्त्यावर धूळ खात पडावे अशी माझी इच्छा नव्हती किंवा माझ्यासारखी टॅक्सी चालवावी. मला त्यांना एक यशस्वी व्यक्ती पाहायची आहे, ज्यासाठी मला खूप पैशांची गरज आहे आणि मला या कामातूनच ते पैसे मिळू शकतात. तेव्हा तो माणूस मला म्हणाला की तू चुकीचा मार्ग निवडला आहेस. तू तुझा मार्ग बदल. तू एक साधी सभ्य मुलगी आहेस. उद्या तुझी काही चूक होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणूनच मी तुला समजावून सांगत आहे. पुढे आपल्याला पाहिजे ते करण्याची आपली निवड आहेच. एवढे बोलून तो माणूस माझ्यापासून दूर गेला. मी माझे काम पूर्ण केले. आज जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा माझा भाऊ एका मुलीसोबत खोलीत बसला होता. दोघांच्याही गळ्यात माळा होत्या. मी माझ्या भावाला विचारले, ती मुलगी कोण आहे आणि तुझ्या गळ्यात ही माळ का आहे? कुठून येत आहे? तुमच्या कॉलेजमध्ये असे काही नाटक झाले आहे का ज्यासाठी तुम्ही हा गेटअप केला आहे? तो म्हणू लागला, बहीण, या मुलीचे नाव रीमा आहे. माझे तिच्यावर खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघांनी मंदिरात लग्न केले. भावाचे हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी त्याच्या गालावर जोरात थप्पड मारली आणि त्याला म्हणाले, तू कसला विनोद करतोस? आजच्या नंतर अशी चेष्टा केलीस तर तुला या घरातून हकलून देईल. तो म्हणाला, दीदी, मी मस्करी करत नाहीये. मी खरोखरच या मुलीशी लग्न केले आहे. मला ही मुलगी आवडत होती. ही बाब मुलीच्या कुटुंबियांना समजली. त्यांनी तिला घरातून हकलून दिले. म्हणून मी तिच्याशी लग्न करून तिला इथे आणले. बहीण, प्लीज आम्हाला या घरात ठेव. मला घराबाहेर काढले तर मी कुठे जाऊ? मी माझ्या भावाला सांगितले, मी तुझ्यासाठी कोणती स्वप्ने पाहिली होती की तू अभ्यास करशील आणि तुझ्या बहिणींचा आधार बनशील. तू कोणत्या तरी गंतव्यस्थानी पोहोचशील. तू तुझ्या पायावर उभा राहशील. पण तू सर्व काही उद्ध्वस्त केले आहे. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत केली जेणेकरून तुम्ही लोक काहीतरी बनू शकाल, पण तुम्ही माझी सगळी मेहनत वाया घालवली. तू स्वतः काहीही कमावत नाही, हिला कुठे खायला देणार? तुम्हा लोकांचे ओझे माझ्या खांद्यावर कमी आहे का? म्हणून मी या मुलीलाही इथे ठेवू? तू हिला घे आणि इथून निघून जा. आता तुम्ही स्वतः कमवा आणि खायला द्या. पैसे मिळवणे किती कठीण आहे हे तेव्हा तुला लक्षात येईल. मला तुझा चेहराही बघायचा नाही. तू माझ्या नजरेपासून दूर जा. मी माझ्या भावाला घरातून हकलून दिले होते, पण माझे मन खूप अस्वस्थ होते. मला माहीत होतं की त्याच्याकडे काम नाही. तो स्वतःला कसा आधार देईल माहीत नाही. पण मी आणखी काय करणार? याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जेव्हा त्याच्यावर जबाबदारी असेल तेव्हा तो स्वतः काम शोधेल आणि मी त्याला इथे ठेवले असते तर त्याला त्याची जबाबदारी कळालीच नसती. तो नेहमी माझ्यावर पडून राहिला असता. तो नेहमी माझ्याकडून त्याला पैसे घेण्याची अपेक्षा करत असे की त्याचा खर्च मी उचलेन.
आज मी खूप रडले, कारण माझ्या भावाच्या कृत्याने मी उद्ध्वस्त झाले होते. मला त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. बरं, त्याने काहीही केलं, आता ते बदलणे शक्य नव्हते. मी नेहमीप्रमाणे माझ्या कामाला जाऊ लागले. आता मला समजले की माझे भाऊ आणि बहीण माझ्याकडून मिळालेल्या स्वातंत्र्याचा आणि पैशांचा चुकीचा फायदा घेत आहेत. म्हणूनच मी माझ्या बहिणीवर लक्ष ठेवू लागले. एके दिवशी मी माझ्या बहिणीला एका मुलाशी फोनवर बोलताना ऐकले. मी माझ्या बहिणीला विचारले, तो कोण होता? तर ती म्हणू लागली की बहीण, मला हा मुलगा आवडतो आणि तो पण माझ्यावर खूप प्रेम करतो. आम्हाला एकमेकांशी लग्न करायचे आहे. माझ्या बहिणीचे म्हणणे ऐकून मला खूप वाईट वाटले. मी तिला विचारले, तुला मुलांशी बोलता यावे म्हणून मी तुला मोबाईल आणला का? मला वाटलं तू अभ्यास करत आहेस. तू तुझ्या भावासारखी नाहीस, पण तूही तुझ्या भावासारखी निघालीस. त्याच क्षणी मी तिच्याकडून मोबाईल घेतला आणि तिला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले. हे सर्व करण्याएवढे तुझे वय अजून झालेले नाही. अभ्यास करून तू यशस्वी व्यक्ती बन. मी स्वतः तुझे लग्न एका चांगल्या व्यक्तीशी करून देईल. पण माझी बहीण त्या मुलाच्या प्रेमात वेडी झाली होती. मी जे बोलली ते तिला समजत नव्हते. ती दिवसभर खोलीत कोंडून राहिली. काहीही खात नव्हती आणि पीत नाही. तिला अशा अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटले. तिने माझ्याशी बोलणेही बंद केले होते. ज्या बंधू भगिनींसाठी मी स्वतःचा विचार केला नाही, ते भाऊ आणि बहिणीच माझ्यासोबत हे सर्व करत होते. एके दिवशी मी ज्या टोळीत काम करत असे त्या व्यक्तीचा मला फोन आला. त्याने मला सांगितले की एका मुलीला तातडीने पोहोचवायचे आहे, तू ये. मी म्हटले, ठीक आहे, मी येते. मी त्याच ठिकाणी उभी राहिले जिथून मी माझ्या टॅक्सीत मुलींना उचलायचे. मी तिथे उभं राहून पाच मिनिटं थांबली. त्यानंतर एक मुलगी त्या मुलासोबत आली आणि ती टॅक्सीत बसली. पण मुलीचा चेहरा स्कार्फने झाकलेला होता. फक्त तिचे डोळे दिसत होते. मी तिच्याकडे लक्ष देऊन पाहिलं. ती मुलगी खूप घाबरलेली दिसत होती. पण मला या सगळ्यांशी काही घेणं देणं नव्हतं. मला फक्त माझं काम करायचं होतं. त्या मुलाने मला या मुलीला आमच्या अड्ड्यावर घेऊन जाण्यास सांगितले. मी त्या मुलीला वेश्यागृहाबाहेर नेले. मी माझी गाडी थांबवली आणि मुलीला खाली उतरण्यास सांगितले. तू तुझ्या गंतव्यस्थानी पोहोचली आहेस. ती म्हणाली, तू मला कुठे सोडत आहेस? मी म्हणाली, तुझ्या प्रियकराने सांगितले आहे तिथेच मी तुला सोडते आहे. मुलीने मला सांगितले, पण तो म्हणाला होता की मी तुला सुरक्षित ठिकाणी सोडेल आणि मी तासाभराने येऊन तुझ्याशी लग्न करेल. ही जागा मला खूप विचित्र वाटत आहे. मला इथे राहायचे नाही. तू मला कुठेतरी दुसरीकडे सोडून दे. मी तिला म्हणाले, इथे येणारी मुलगी हेच म्हणते आणि जो मुलगा तुझा प्रियकर होता, ज्याने तुझ्याशी लग्न करण्याचे वचन दिले होते, तो प्रत्येक मुलीला असेच वचन देतो आणि मग तो त्या मुलीला इथे विकतो. आणि तुम्ही मुली अशा पोरांच्या जाळ्यात अडकून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करता. घरातून पळून जाण्यापूर्वी तुमच्या घरातील सदस्यांचे काय होईल याचा विचार करत नाहीत की ते तुमच्याशिवाय कसे जगतील. आता हेच तुझे गंतव्यस्थान आहे, तू आत जा. त्या मुलीने माझा हात धरला आणि तिचा चेहरा उघड केला. त्या मुलीला पाहून माझ्या डोक्यावर डोंगर कोसळला. ती मुलगी दुसरी कोणी नसून माझी बहीण होती. मी स्वप्नातही कल्पना करू शकत नव्हती की आज ज्या मुलींना मी ते सहज सोडून जायचे त्यांच्या जागी आज माझी बहीण असेल. त्या मुली माझ्यासमोर हात जोडत होत्या, पण मी त्यांचे ऐकत नव्हते. मी माझ्या बहिणीला विचारले, तू इथे काय करतेस? तू तर घरी होतीस.
तिने मला सांगितले की बहीण, हा तोच मुलगा आहे ज्याच्यावर मी प्रेम करत होते. त्याने माझ्याशी लग्न करण्याचे वचन दिले. जेव्हा तू माझा मोबाईल काढून घेतला आणि मला घरातून बाहेर येण्यास थांबवले तेव्हा मी त्या रात्री तुझ्या फोनवरून त्याला फोन केला आणि मला घेऊन जाण्यास सांगितले. तो घरी आला आणि मला घेऊन गेला. हा माणूस माझी फसवणूक करत आहे हे मला माहीत नव्हते. तू बरोबर होतीस ताई, मी तुझे ऐकले नाही आणि आज मी या ठिकाणी उभी आहे. प्लीज दीदी, माझी इज्जत वाचव. मला घरी परत घेऊन जा. मी नेहमी तुझे ऐकीन. तू म्हणशील ते मी करेल. मी तिला म्हणाले, ठीक आहे, तू गाडीत बस. मी लगेच तिथून बहिणीला घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर मी आजपर्यंत ज्या मुलींना या ठिकाणी घेऊन आले त्या सर्वांचा विचार करू लागले. मी त्या मुलींवर खूप अन्याय केला होता. त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यात माझा मोठा हात होता. ज्या बहिणी आणि भावांसाठी मी हे सर्व केले त्यांनी माझ्याबद्दल एकदाही विचार केला नाही. माझा पैसा कमवण्याचा मार्ग चुकीचा होता. कदाचित त्यामुळेच माझ्या बहीण आणि भावांनीही चुकीचा मार्ग स्वीकारला असावा. जर मी प्रामाणिकपणे पैसे कमवले असते तर आज माझे भाऊ आणि बहीण योग्य मार्गावर असते. अधिक पैसे कमवण्यासाठी मी चुकीचा मार्ग निवडला नसता. आज माझे भाऊ आणि बहीण जे काही करत आहेत ते सर्व माझी चुकी आहे. मी अनेक मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की आज माझी बहीण ज्या ठिकाणी असेल, जिथे मी हजारो मुलींना घेऊन गेली होती, आज त्यांची काय अवस्था असेल माहीत नाही. त्यांच्या पालकांची काय अवस्था असेल. कदाचित त्या लोकांचा शापच असेल की आज माझ्या बाबतीत हे सर्व घडले आहे. देवा, मला क्षमा कर. मला माझ्या कृत्याबद्दल मनापासून पश्चाताप होतो. आजपासून मी कोणतेही चुकीचे काम करणार नाही. मी कोणत्याही मुलीला त्या विनाशाच्या मार्गावर जाऊ देणार नाही. मुलींना खेळणी समजणाऱ्या आणि त्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या लोकांचा मी नाश करेल. काही पैशांसाठी ते त्यांना खोटी आश्वासने देतात. ते त्यांना भयानक स्वप्ने देतात आणि त्यांचे जीवन नरकापेक्षा वाईट बनवतात. मी आजपर्यंत ज्या मुलींसोबत अन्याय केला त्या सर्व मुलींचे मी प्राण वाचवेन. मी स्वतःला वचन देते, मी ही टोळी पकडवेन. आता मला उपाशी राहावे लागले तरी मी चुकीच्या मार्गाने पैसे कमावणार नाही. मी या सर्व गोष्टींचा विचार करत असताना अचानक माझ्या मनात विचार आला, ज्याने मला प्रामाणिकपणे काम सोडायला सांगितले होते. तू चुकीचा मार्ग निवडला आहे आणि तो फक्त तुझे नुकसान करेल. तो माणूस अगदी बरोबर होता. आता मला तो माणूस शोधायचा आहे, कारण मला त्याची खूप गरज आहे. दुसऱ्या दिवशी मी त्याच रस्त्यावर उभी राहिले जिथे मी त्या माणसाला अनेकदा भेटायचे. पण मला तो माणूस बराच वेळ दिसत नव्हता. काही दिवस वाट पाहिल्यानंतर शेवटी मला तो माणूस सापडला. मी त्याची कार थांबवली आणि त्याला सांगितले की मला त्याच्याशी काहीतरी बोलायचे आहे. तो माणूस मला विचारू लागला, तुला माझ्याशी बोलण्याची गरज का वाटली? मी म्हणाले, मला माफ कर, तुम्ही जे बोललात ते बरोबर होते. मी चुकीच्या मार्गाला लागले होते, पण आता माझे डोळे उघडले आहेत. आता मी कोणत्याही मुलींचे आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही. उलट मुलींची विक्री करणाऱ्या या टोळीला मी पकडेन असे वचन घेतले आहे. यात मला तुमची मदत हवी आहे. मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचे आहे. तू कोण आहेस? त्या वाटेवर तू मला वारंवार का भेटतोस जिथून त्या मुलींना वेश्यागृहात नेले जाते? तेव्हा त्या माणसाने मला त्याचे सत्य सांगितले.
की मी एक पोलीस अधिकारी आहे असे तो म्हणू लागला. मला या मुलींबद्दल माहिती आहे. या मुली निर्दोष असतात. त्यांना सापड्यात अडकवून विकले जाते. मात्र ही टोळी खूप मोठी आहे. यामागे खूप मोठे लोक आहेत. काही पुरावे मिळावेत आणि या टोळीला पकडता यावे म्हणून मी नेहमी त्या मार्गावर उभा असतो. मी म्हणाले, मी तुम्हाला मदत करेन. या लोकांना अटक करताना त्या व्यक्तीने मला सांगितले की ठीक आहे, तुला त्या मुलाचा फोन आला जो तुला मुलींना सोडायला सांगतो की तू त्याच्याशी बोलून त्याचा ठावठिकाणा विचार आणि त्याच्याकडून जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न कर. मी म्हणाले, ठीक आहे. यावेळी मला त्या मुलाचा फोन आला तेव्हा मी त्याला विचारले, तुझा अड्डा कुठे आहे आणि तुझ्या ग्रुपमधील लोक कोण कोण आहेत? तो म्हणाला, हे सगळे प्रश्न तू मला का विचारते? मी म्हणाली की मला आता अधिक पैसे कमवायचे आहेत, म्हणूनच मी या सर्व गोष्टींबद्दल विचारत आहे. हे एक छोटे काम आहे, पण मला अजून काही काम करायचे आहे. मला तुमच्या लोकांच्या गटाला भेटायचे आहे. ही अतिशय चांगली बाब असल्याचे तो म्हणाला. जर तू हे केले तर आम्हाला खूप मदत होईल. मी तुला माझ्या सर्व मित्रांची ओळख करून देतो. उद्या मी तुला माझ्या तळावर घेऊन जाईल. तू मला या ठिकाणी ठीक आठ वाजता भेट. मी म्हणाले, ठीक आहे. हे मी त्या पोलीस अधिकाऱ्याला सांगितले. तो मला म्हणाला, ही खूप चांगली गोष्ट आहे. तू तिथे गेलीस तर आपण त्या लोकांना रंगेहात पकडू. तू त्या मुलाबरोबर जायला हवं. तुला घाबरण्याची गरज नाही. तू तुझा फोन चालू ठेव, मी तुझ्या मागे राहीन. दुसऱ्या दिवशी तो मुलगा मला त्याच्या मित्रांना भेटायला त्याच्या तळावर घेऊन गेला. तिथे बरेच लोक बसले होते. ते लोक मला खूप श्रीमंत वाटत होते. तिथे काही मुलीही होत्या. संधी साधून मी त्या अधिकाऱ्याला फोन केला. त्याने आपल्या टीमसह या लोकांच्या अड्ड्यावर पोहोचून या सर्वांना अटक केली. तेथे असलेल्या मुलींना त्यांच्या घरी पाठवण्यात आले आणि या लोकांनी विकलेल्या मुलींची पोलीस चौकशी करत होते. मुलींची माहिती मिळताच हे लोक त्यांची सुटका करून तिला तिच्या घरी पाठवत होते. या सर्व लोकांना शिक्षा झाली होती. मीही शिक्षेस पात्र होती, पण त्यांना अटक करण्यात मी मदत केली होती, त्यामुळेच मला शिक्षा झाली नाही. न्यायालयाने मला पन्नास हजार रुपये दंड म्हणून जमा करण्यास सांगितले होते. आज मला खूप आनंद झाला. मी केलेल्या सर्व पापांसाठी मी प्रायश्चित केले होते. त्या पोलीस अधिकाऱ्याने मला एका एन जी ओमध्ये नोकरी मिळवून दिली. आता मी टॅक्सी चालवणे सोडून दिले होते. मी एका एन जी ओमध्ये काम करत होते. एके दिवशी माझा भाऊ मला भेटायला आला. त्याने माझी माफी मागितली म्हणून मी त्याला माफ केले. आता त्यालाही नोकरी लागली होती. पत्नीचा खर्च तो स्वतः उचलू शकत होता. माझ्या बहिणीलाही तिच्या कृत्याबद्दल खूप पश्चाताप झाला. तिने अभ्यासात खूप लक्ष दिले. तिला शिक्षण घेऊन डॉक्टर व्हायचे होते. तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तिला मदत करत होते. विनोद असे त्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. विनोद मला खूप आवडू लागला होता आणि मीही त्याला मनापासून आवडू लागले. एक दिवस विनोदने मला लग्नासाठी प्रपोज केलं तर मी हो म्हणाले. पण मी त्याला सांगितले की मला लग्नानंतरही काम करायचे आहे, कारण मला माझ्या बहीण आणि भावांची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यांना अभ्यास करावा लागेल. विनोद म्हणाला, काळजी करू नको, तुझे बहीण आणि भाऊ देखील माझे बहीण भाऊ आहेत. मी त्यांची नेहमी काळजी घेईल. काही दिवसांनी विनोद आणि माझे लग्न झाले. मला विनोदला मिळवून खूप आनंद झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन कथा रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्याकडे सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.